आज आपण शेंगदाणे वापरून असा नाश्ता बनवणार आहोत ज्याने पोट भरेल पण मन भरणार नाही. खूप टेस्टी होतो, झटपट होतो आणि काहीतरी वेगळा नाश्ता आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला एक कढई गॅसवर ठेवायची आणि त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकायचे. तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि शेंगदाणे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे आतपर्यंत शेंगदाणे आहेत ते छान खमंग भाजल्या जातात. याचे साल निघतंय म्हणजे हे छान भाजलेले आहेत. हे एका ताटात काढून आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचे. तर आपले शेंगदाणे थंड होत आहे तोपर्यंत आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी टाकायचं आहे. पाण्याला एक उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचप्रमाणे 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत, अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये घालायची आहे. त्याचप्रमाणे 1 चमचाभर याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे बघा. याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी याच्यामध्ये रवा घालायचा आहे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे, तर गाठी व्हायला नको त्याच्यासाठी आपल्याला रवा एकदाच न टाकता थोडा थोडा टाकून सतत हलवत राहायचे. यावेळेस गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, म्हणजे याच्यामध्ये गाठी होणार नाहीत आणि आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित होईल. व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपल्याला याच्यात काही गाठी झालेल्या असतील त्या फोडून घ्यायच्यात, व्यवस्थित मिक्स करत राहायचे. तर फार पटकन आपला रवा आहे तो घट्ट होतो. तर हेच प्रमाण वापरायचं आहे, 2 वाट्या पाणी आणि 1 वाटी रवा. तर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे बघा. खूप वेळ आपल्याला शिजवण्याची गरज नाही आहे. घट्ट झालं की आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे बघा. कढईमध्ये ठेवलं तर जास्त वेळ लागू शकतो, त्याच्यासाठी आपण प्लेटमध्ये काढलेलं आहे म्हणजे लवकर थंड होईल. त्याचप्रमाणे इकडे आपले शेंगदाणेसुद्धा आता थंड झालेले आहेत. याचं आपल्याला साल काढून घ्यायचे. याप्रमाणे हातावर चोळलं की सगळे साल सहज निघतात. तर मी इथे एक झाऱ्या घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सगळे शेंगदाणे टाकायचे आहेत आणि ते याप्रमाणे चाळून घ्यायचे, म्हणजे त्याचं जे टरफल आहे ते निघून जाईल. थोडेफार साल राहिले तरीही चालतील. त्याच्यानंतर शेंगदाणे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत. याच्यामध्ये खूप सारा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याची चव भन्नाट येते, त्याच्यासाठी आपल्याला कढीपत्ता भरपूर घालायचा आहे. आणि हे मिक्सरला आपल्याला मिक्सर चालू बंद करत करत जाडसर वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक कूट बनवायचं नाही आहे. याच्यामध्ये शेंगदाण्याचे जे मोठे मोठे तुकडे आहेत ते खूप छान लागतात, त्याच्यासाठी जाडसर आपल्याला कूट तयार करून घ्यायचं आहे. तर याच्यातलं जे कूट आहे शेंगदाण्याचं तर एका बाउलमध्ये काढायचं आहे आणि थोडंसं आपल्याला मिक्सरच्या भांड्यातच राहू द्यायचं आहे. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं राहू दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घातलेली आहे, ही तिखट आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात तिखट बनवायचं असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि खूप सारे पुदिन्याची पानं घालायची आहेत. पुदिन्याने चव खूप भन्नाट येते.
चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे याच्यामध्ये, किंवा एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे. जेव्हा आपण पुदिना वापरतो तेव्हा लिंबाचा रस घातला की त्याची चव खूप भन्नाट येते. तर हे मिक्सरला आपल्याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. याची एकदम बारीक पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे बघा. ही पेस्ट आपल्याला शेंगदाण्याच्या जे आपण कूट बनवलं होतं त्याच्यातच घालायची आहे. एक चमचाभर किसलेलं आलं घालायचं आहे आणि त्याचप्रमाणे इथे मी पनीर घेतलेलं आहे, ते आपल्याला याच्यामध्ये किसून घालायचं आहे. त्याने आपला जे नाश्ता आहे त्याची चव दुप्पट होते, त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये पनीर घातलेलं आहे किंवा तुम्ही चीज पण घालू शकता. तर हे आता आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते एक जीव व्हायला हवेत, एकसारखे मिक्स व्हायला हवेत. तर मीठ आपण सुरुवातीलाच घातलेलं होतं, त्याच्यामुळे याच्यात घालण्याची गरज नाही आहे. तुम्हाला गरज वाटली तर थोडंफार मीठ याच्यामध्ये घालू शकता. तर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हे सारण आपल्याला आता साईडला ठेवायचं आहे आणि जे रव्याचं मिश्रण होतं ते सुद्धा आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. हात लावू इतपत थंड झालेलं आहे. तर हे आता आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचे. जर हाताला चिकट लागत असेल तर थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि मळून घ्यायचे. छान मऊसूत कणकेप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचे बघा. तर याप्रमाणे मी छान मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान कणकेसारखं हे मऊसूत झालेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक गोळा घ्यायचा आहे आणि याप्रमाणे आपल्याला याची वाटी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याप्रमाणे खूप जाड ठेवायची नाही किंवा खूप पातळसुद्धा नाही करायची आहे. तर याप्रमाणे आपल्याला एक वाटी तयार करून घ्यायची आहे आणि जे आपण सारण बनवलेलं होतं जेवढं बसेल तेवढं याच्यामध्ये घालायचं आहे. तर या सारणाचे तुम्ही गोल गोल गोळे बनवून जरी ठेवले तरीही चालतील, पण असं जरी केलं तरीही चालेल. याप्रमाणे याला आपल्याला चपटे करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे याचे आपण कटलेट तयार करू शकतो. जसे कटलेट असतात तसा याला आपण शेप देणार आहोत. तर तुमच्या आवडीचा तुम्ही याला शेप देऊ शकता. हे पहा मस्त असे तयार होतात बघा. याचप्रमाणे बाकीचेही मी करून घेतलेले आहेत बघा. तर त्याच्यानंतर आपल्याला गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे मी आणि तेल गरम करून घेतलेलं आहे. मी थोडंसं जास्त तेल वापरलेलं आहे. तर तुम्ही हे तळू पण शकता किंवा याप्रमाणे कमी तेलामध्ये थोडे फ्राय करू शकता किंवा एखादा चमचाभर तेलामध्ये सुद्धा फक्त भाजू शकता. तुम्हाला कसं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. तर मी थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे आणि काही अगदी कमी तेलामध्ये भाजणार आहे. तर चव दोन्हींची पण खूप छान लागते. ज्यांना जसं आवडतं त्याप्रमाणे ते करू शकता. एक साईड छान भाजल्या गेली की दुसऱ्या साईडनी पलटून आपल्याला दुसरी साईडसुद्धा छान भाजून घ्यायची. मस्त क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. एकदम हाय फ्लेम केली तर ते थोडे जळू शकतात, त्याच्यासाठी मीडियम फ्लेमवर हे मस्त भाजून घ्यायचे. बघा खूप छान रंग आलेला आहे आणि छान कुरकुरीत झालेला आहे बघा आपला नाश्ता. तर आता पॅनमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी एक चमचाभरच तेल राहिलेलं आहे. याच्यामध्येच आपण बाकीचे राहिलेले जे आहेत ते भाजून घेणार आहोत. एवढ्याशा तेलामध्ये सुद्धा भाजले तरी पण चव खूप छान येते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे भाजू शकता. तर याप्रमाणे मी सगळे तयार करून घेतलेले आहेत. बघा मस्त कुरकुरीत झालेले आहे. मी तुम्हाला एक कट करून दाखवते. त्याच्या आतलं जे सारण आहे दिसायलाही सुंदर दिसतंय आणि खायला अप्रतिम लागतं. तुम्ही एकदा नक्की बनवा आणि एकदा खाल तर आठवड्यातले 4 दिवस नक्कीच बनवाल. खूप टेस्टी अशी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे.